गेल्या काही वर्षात भारतात वाढलेल्या घटस्फोटाच्या केसेस आणि त्यामध्ये अतुल सुभाषची नवीन केस आणि त्यात लोकांनी भरपूर आक्रोश घातला आहे सोशल मीडियावरती आणि मुलीविरुद्ध मुलं अशी ती गोष्ट ते लोकं करतायत. असं नाही की प्रत्येकच बाई त्या कायद्याचा मिसयूज करते किंवा प्रत्येकच पुरुष हा चांगला आहे, असं कुठेही नाही आहे. दोन्ही गोष्टी आहेत. तर लग्न होताना ते केल्यानंतर एक गोष्ट प्रत्येक कपलने लक्षात ठेवली पाहिजे की आपण आपल्या पार्टनरसाठी पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट डेडिकेशन द्या. माझा नवरा किंवा माझी बायको यांना आपण एवढं प्रेम करू की हे सोडूनच जाणार नाही. पॉझिटिव्ह अप्रोच ठेवू शकतो युद्ध करण्यापेक्षा. याला हे कायदे नको, हे जेंडर न्यूट्रल कायदे करा, हे करा. अरे तुम्हाला कायद्याची गरजच काय आहे? तुम्हाला लग्न ठरवून दिलं आहे, तुम्ही केलं आहे. तो व्यक्ती दोन्हीपैकी कुठली पार्टी म्हणजे की तो तू आयुष्यभर तुमचं त्याचं सगळं सोडून तुमच्याकडे आलेला आहे. तुम्ही त्याला एवढं प्रेम करा, हंड्रेड पर्सेंट द्या की तो सोडूनच नाही जाणार. असं एक तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे कुठल्याही टेम्पररी नात्यासाठी किंवा टेम्पररी सर्कमस्टन्सेससाठी आपल्या पार्टनरला दुखावू नका. बऱ्याच लोकांचं मी ऐकते की नातेवाईक असतात, सासू सासरे असतात दोन्हीकडचे, ते लोकं खूप आग लावतात, मग लोकांची नाती तुटतात आणि divorce केसेस आपल्या भारतामध्ये याच कारणामुळे आहेत. एवढं लक्षात ठेवा, तिसऱ्या व्यक्तीमुळे आपल्या आयुष्यात कधी भांडण होऊ देऊ नका. एवढं जर तुम्ही केलं तर कदाचित घटस्फोट कमी होतील आणि लोकं प्रेमाने नांदतील. पण ती बॉर्डर, ती बाउंड्री तुम्हाला कुठे आखायची आहे ते तुम्ही आणि तुमच्या पार्टनरने ठरवायला हवं की किती लोकांना कितपत आपल्याला एंटरटेन करायचं आहे, कितपत तुमच्यासोबत राहू द्यायचं आहे किंवा नाही राहू द्यायचं आहे. आणि स्वतःचा पार्टनर किंवा स्वतःची जी लाईफ आहे ती सांभाळा, कारण नातीसंबंधी ही एक वेळानंतर गायब होऊन जातात. शेवटपर्यंत आपला पार्टनरच राहतो आपल्यासोबत, मेल असो किंवा फिमेल. त्याच्यामुळे या गोष्टीचा विचार करा आणि पुढे जा. Thank you.